आता बातमी आहे नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळेत दोन माध्यमिक शिक्षकांची कमतरता असल्याने येथील विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याकरिता या शाळेला दोन माध्यमिक शिक्षण देण्यात यावे अशी मागणी करत पालकांनी या शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा दिलाय. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये दोन माध्यमिक शिक्षक मान्यपदे कमी करण्यात आल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याकरिता दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या संच मान्यतेतील कमी करण्यात आलेले दोन माध्यमिक शिक्षक तात्काळ देण्यात यावे अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप जिनेवाड व पालक आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे. शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आदिवासी व बंजारा बहुल भागातील वाडी तांड्यावरील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्यातून त्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी शासन स्तरावर मोठे प्रयत्न केले जात आहेत. मात्र याच आदिवासी बहुल भागातील इस्लापूर येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल शाळेमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पं चोवीस ते पंचवीसमध्ये माध्यमिक दोन शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी येथील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप जिनेवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष शंकर मुंडे व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य यांनी जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन शैक्षणिक विषयावर सखोल चर्चा करून माध्यमिकचे दोन शिक्षक तात्काळ देण्यात यावे असे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जर या आठ दिवसात माध्यमिकचे दोन शिक्षक दिले नाही तर शाळेला टाळे ठोकू असा देखील इशारा शालेय व्यवस्थापन समितीने व पालकांनी दिला आहे. शाळेला टाळे ठोकून इतर विद्यार्थ्याचे नुकसान करू नये, मी यावर अहवाल मागून आपल्या शाळेला दोन माध्यमिक शिक्षक देण्यात येतील असे आश्वासन जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे यांनी यावेळी दिले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा आणि खाजगी शिक्षण शाळा यांच्यामध्ये शैक्षणिक स्पर्धा पाहता जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा वेगळा झाला आहे. या स्पर्धेमध्ये देखील इस्लापूर येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल शाळेने शैक्षणिकदृष्ट्या व शैक्षणिक गुणवत्तेसह इतर बाबीवर लक्ष ठेवून ही शाळा निकालांच्या बाबतीत देखील तालुक्यातून नंबर एकवर ठरली आहे. त्याकरिता या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील भरपूर आहे. त्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी दोन माध्यमिक शिक्षण देण्यात यावे अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीने व पालकांनी प्रत्यक्ष भेटीदरम्यान जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे यांच्याकडे लावून धरल्याने तुमच्या शाळेतील विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही ही माझी जबाबदारी आहे.
किनवटचे गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून शाळानिहाय शिक्षकांचा अहवाल घेऊन दोन माध्यमिक शिक्षकांची मी व्यवस्था करेन, असे देखील जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे यांनी पालकांना व समितींना आश्वासन दिल्याने समिती व पालकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप जिनेवाड, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाकलवाड, मनोज राठोड, प्रशांत डांगे, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष शिवशंकर मुंडे, समिती सदस्य रवी कसबे व स्वप्नील गरडे, पत्रकार मारुती शेळके, ईश्वर जाधव, गौतम कांबळे, आनंद सूर्यवंशी, शुभम भैया पेशवे हे उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.